नमस्कार. मुंबई पोलीस दलातील दोन महिला अधिकारी मुंबईतील एका चौकामध्ये उभ्या राहून महिलांशी, मुलींशी संवाद साधत होत्या. कशा प्रकारे आपली स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे होते त्या सांगत होत्या आणि आपल्याशी गैरवर्तन करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी कशा प्रकारच्या उपाययोजना के करायला हव्यात त्यासुद्धा त्यांना समजावून सांगत होत्या. पालकांनाही त्यांची भूमिका कशी असायला हवी मुलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत, विशेषतः तरुण मुलामुलींच्या बाबतीत तेही अतिशय प्रभावीपणे सांगत होत्या. त्या व्हिडिओ तो व्हिडिओ पाहून आणि त्या महिला अधिकाऱ्यांचं ते बोलणं ऐकून मी अतिशय प्रभावित झालो. आधीच तो व्हिडिओ बराच व्हायरल झालेला आहे, आपल्यापैकी अनेकांनी पाहिला असेल, परंतु तरीसुद्धा अभिव्यक्तीच्या माध्यमातूनही तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा इतका मला तो उपयुक्त वाटला आणि म्हणून आपल्या अभिव्यक्तीवरूनही तो शेअर करत आहे. नक्की पहा.
दोन हजार बाराच्या त्या केसनंतर दोन हजार तेरापासून मुंबई पोलीसमध्ये निर्भया पथक आहे, जे की फक्त महिलांसाठी twenty four by seven available असतं. चोवीस तास म्हणजे माहिती आहे आपल्याला, अगदी रात्री बारा ते सकाळच्या पहाटेच्या सहा वाजेपर्यंत. त्या वेळेमध्ये सुद्धा मी कसं सांगू पोलिसांना किंवा मी कसं घराच्या बाहेर पडू हा विचार मनात आणायचा नाही. डायरेक्ट शंभर नंबर एकशे तीन नंबरला फोन करायचा. तुम्ही जिथं कुठेही असाल police गाडी तिथं येणार. मुंबई पोलीस खूप अलर्ट आहे. तुम्ही भांडणं वगैरे केल्यानंतर कॉल करत असाल, गाडी येते ना, येते ना, कोणी केलं का ना फोन, बरेच कॉल करतात. तर तुम्ही असंही तुम्हाला कधी अडचण असेल तर तुम्ही फोन केला तर गाडी येणार, किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला येऊ शकता. ठीक आहे. तर आता तुम्हाला मी थोडक्यात एक केसेस सांगते आणि त्याचे लॉ पण सांगते की आपल्यासाठी I P सीमध्ये काय काय प्रोव्हिजन केलेले आहेत. आपल्याला जर कोणी छेडछाड वगैरे काढली आपली, आपण आता भाजी वगैरे आणायला जातो, किती जणांनी असं एक्सपिरियन्स केला आपल्याला असं हात लावून गेला, इकडे तिकडे कोणीतरी हात लावला, लावतात ना, सगळ्यांना लावतात. आम्ही पण सिव्हिल ड्रेसवरती असतो तेव्हा एक्सपिरियन्स केलेले आहेत. पण तुम्ही कोणी विचारलं का की तू का केलं असं? तो सॉरी बोलतो, निघून जातो. तुम्ही विचारलं का का केलंस? त्याला घेतलं चौकात, चार लोकांना गोळा केलं, नाही केलं, नाही करत आपण, आपल्याला कुठे तेवढा वेळ आहे. तो हात लावतो, अजून चार जणींना निघून जातो. मग आपण त्याला सोडून द्यायचं असाच? तुम्ही जोपर्यंत त्याला घेऊन येणार नाही हे प्रमाण कमी होईल का? मला तुम्ही सांगा, प्रमाण कमी होईल का? नाही होणार. तुम्ही अवेअर व्हा, तुम्ही त्याला घेऊन या पोलीस स्टेशनला. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण तुम्ही जोपर्यंत इनिशिएटिव्ह घेणार नाही त्या गोष्टी बदलणार नाहीत. बरोबर आहे? समजतंय मी सांगितलेलं? त्यामुळे जरा असं कधी वाटलं की कोणीतरी मुद्दाम आपल्याला हात लावलेला आहे, मुद्दाम आपल्याकडे सारखं सारखं बघतो आहे, घेऊन यायचं त्याला, चल म्हणायचं पोलीस स्टेशनला.
ठीक आहे. किंवा आता एक एक्झाम्पल सांगते. भाजी आणायला एक गेली होती महिला, तिला ती म्हणते की टॅमॅटो कसे आहेत, तर त्यानंतर तो म्हणतो, म्हणजे त्याने किंमत वगैरे सांगितली, पण ती बोलते नरम आहेत थोडे, जरा कडक दाखव. मग तो त्याच्यासोबत जो मित्र होता तर त्याला म्हणतो की कडक पाहिजे त्यांना बाजून, म्हणून तो हसतो त्यांच्याकडे बघून. मुलींना भाषा समजते नाही, तिनं मग लँग त्या असं लँग्वेजवरती त्यांनी हसून म्हणजे कमेंट करून हसले ते.
हम्म. कमेंट मार.
तिनं सरळ त्याला घेऊन आली police स्टेशनला, त्याला बघितलं आम्ही काय करायचं ते. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जोपर्यंत तुम्ही पुढाकार घेणार नाही हे प्रमाण कमी होणार नाही. ठीक आहे. तर हे झालं तीनशे चोपन्न कायद्या अंतर्गत येतं हे. आता ह्यातल्या काही काही महिला कामावरती जात असतील, आपण कामाच्या ठिकाणी जातो किंवा घरी येताना इकडे तिकडे जाताना जर एखादी व्यक्ती मला सारखं जाणवते, मी जिथं जाते माझ्या मागे मागे येते, असं होतं ना, एखाद्या व्यक्तीला आपण आवडत असेल तर आपला पाठलाग करणार सारखं सारखं. खास करून मुली ज्या पंधरा ते वीस वर्षाच्या वगैरे आहेत, सारखं त्यांच्या मागे मागे जायचं तर छान दिसते म्हणून, किंवा तिला बोलण्याचा प्रयत्न करायचा, तू छान दिसतेस, तुझ्याशी मैत्री करायची आहे. शाळेतली मुलं मुली सुद्धा. त्यामुळे आपण आपल्या मुलांकडे जास्त लक्ष द्यायचं, ते घरी आल्यानंतर काय काय करतात आणि त्यांची संगत कशी आहे, ते कोणाकोणाच्या सोबत असतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कुठलं आहे. बरोबर आहे, पटतंय मी सांगितलेलं?
हम्म.
आपली खास करून मुलगी सुद्धा काय करते, कोणासोबत बोलते का, बोलण्याबद्दल दुमत नाहीये, पण मुली काय करतात हे तुम्हाला थोडक्यात सांगते. थोडंसं व्हिडिओ कॉलिंग वगैरे करणं किंवा समोरच्याने काहीतरी सांगितलं की तू मला असले फोटो पाठव, ते हे करून फोटो पाठव, बरोबर? म्हणजे तुम्हाला समजतंय मी काय सांगायचंय तुम्हाला. थोडेसे कपडे वगैरे काढून फोटो मला सेंड कर. मग ह्या प्रेमात आंधळ्या असलेल्या पोरी काय करणार, फोटो पाठवणार किंवा व्हिडिओ कॉलवरती काहीतरी त्यांच्या प्रायव्हेट रूम असतील तर तिथं काहीतरी करत बसणार हे उद्योग, बरोबर? स्क्रीनशॉट मारायला किती वेळ लागतो व्हिडिओ कॉल केल्यावर? मग ब्लॅकमेलिंग करणार परत, तुझे हे फोटो मी व्हायरल करेन, मग तू माझ्यासोबत राहा, नाहीतर मी तुझ्या घरच्यांना सांगेन. मग जबरदस्ती चालू होते ना इथून, ब्लॅकमेलिंग चालू होतं ना. एक्सपिरियन्स केला असेल कोणीतरी किंवा ऐकलं असेल आजूबाजू कधीतरी घडलेलं होतं. खूप केसेस येतात या, त्यामुळे आपण चान्सेस नाही द्यायचा समोरच्या व्यक्तीला. खास करून आपल्या मुलींना तुम्ही सांगा की फ्रेंडशिप असते, फ्रेंडशिप पर्यंत राहा, पण काही प्रत्येक गोष्टीला एक वय आहे, बरोबर? मुली आताच्या काय करतात किंवा मुलं सुद्धा अठरा वर्षाची वाट बघायची, पळून जाऊन लग्न करायचं, बरोबर ना? आणि लग्नानंतर एका वर्षाच्या तीच मुलगी येणार आपल्याकडे की आई बाबा मला त्याच्यासोबत नाही राहायचंय. की जी मुलगी पळून जाताना म्हणते police स्टेशनला येऊन की माझ्या आई वडिलांपासून धोका आहे, मला या मुलासोबत राहायचंय, बरोबर? असंच करतात मुली. मला आई वडिलांसोबत नाही राहायचंय, मला ह्या मुलासोबत राहायचंय. आम्ही बघितलेलं आहे, असं येऊन स्टेटमेंट देतात. आणि मला आणि माझ्या नवऱ्याला माझ्या आई वडिलांपासून धोका आहे. ज्या मुलांनी तुम्हाला, ज्या आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला, मोठं केलं, त्यांच्यापासून तुम्ही धोका आहे म्हणून सांगता.
आणि एक वर्षाच्या त्याच येणार की हा शिवीगाळ करतो, मारहाण करतो, मला याच्यासोबत राहायचं नाहीये, बरोबर? हे कशामुळे घडतं सगळं? मॅच्युरिटी नसते, आयुष्य बर्बाद करून घेतलं, बरोबर? त्यामुळं मुलींना सांगायचं की तू जोपर्यंत स्वतःच्या पायावरती उभी राहत नाही, तुला लव्ह मॅरेज करायचं आहे ना, आम्ही करून देतो, पण तू स्वतःच्या पायावरती उभी राहा, तू जिथं म्हणशील तिथं लग्न करून देऊ. ते पळून जाण्यापेक्षा हे चांगलं आहे, बरोबर आहे? समजतंय? तर ह्या गोष्टी आहेत थोड्या थोड्या, तुम्ही लक्ष द्या. आणि आपल्या मुलांच्या सोबत आणि मुलींच्या सोबत आपण ॲज अ फ्रेंड म्हणून राहायचं. आई वडील जे जे इथं आहेत, वडिलांनी सुद्धा, म्हणजे जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी सुद्धा, की आपण ॲज अ फ्रेंड म्हणून त्यांना ट्रीट केलो आणि त्यांना समजून सांगण्याचा जेवढा प्रयत्न करू त्या गोष्टी चांगल्या आहेत. त्या अभ्यास करत नाही म्हणून आपण ओरडा करतो, बरोबर आहे, पण तो पण एका लिमिटपर्यंत केला पाहिजे, नाहीतर त्यांचा इगो हर्ट होणार, मी घर सोडून जातो, मी घर सोडून जाते, नाहीतर स्वतःचं काहीतरी करून घेणार. मग सुसाईड खूप सोपा मार्ग असतो, बरोबर? अठरा वीस वर्षाची मुलं खूप सुसाईड करतात. आम्ही स्वतः स्टेशन हाऊसला मी अठरा वर्षाच्या मुलाचं सुसाईड घेतलेलं आहे पहाटे तीन वाजताचं, ठीक आहे. मग ते जे बघणं काय असतं, आई वडिलांची काय परिस्थिती असते, आम्हाला सगळं माहिती आहे. त्यामुळे थोडंसं त्यांना समजून सांगा, अभ्यास आता नाही करायचा आहे, ठीक आहे, राहू दे, नको करूस, थोडा वेळ खेळ, पण त्याच्यानंतर कर, ठीक आहे.